मंडळी, आपण कचरा घेऊन जाणाऱ्याला सफाईवाला म्हणायच्या ऐवजी कचरावाला म्हणतो. खरे कचरावाले कोण? आपण. कचरा करतो इकडे तिकडे तिकडे, आणि त्यांनी कसा उचलावा, कसा तो वेगळा करावा याचा काही विचारच करत नाही. पण आम्ही थोडासा विचार करतो बरं का, की आता आपण या साध्या पिना असतात ना, येणाऱ्या पिशव्यांना काही काही स्टेपल पिना मारलेले असतात, तर त्या स्टेपल पिना आम्ही काढतो बरं का, आणि त्या स्टेपल पिना अशा आम्ही एका डब्यात साठवतो. हे बघा, हिंगाच्या डब्या असतात की नाही आपल्या, ती रिकामी झाली की ती वापरायची ह्या पिना टाकायला. मग आता ह्याच्यामध्ये काय आहे की आपल्या सेफ्टी पिना खराब झालेल्या, बारके खिळे चुका काय असेल ते, आणि रेझर्स वगैरे वाया गेलेली, असं सगळं एकत्र करून आम्ही फेकतो. महिन्यातनं दोन महिन्यातनं एकदा फेकायचं बरं का, की त्यामुळं कचरेवाल्याला त्रास नाही, कचऱ्याचं वर्गीकरण सोपं होतं आणि आपल्याला असं काय करावं लागतं, वेळच्या वेळी थोडंसं फक्त.